या निवेदनात प्रामुख्याने शेवगाव शहरातील पाणी प्रश्नाबाबत नवीन योजनेसंदर्भात नगर परिषदेमध्ये संबंधित एजन्सी, तांत्रिक सल्लागार व प्रशासन मनमानी करतात असे म्हटले आहे. नवीन पाणीपुरवठा योजनेबाबत विसंगती दिसून येते. पाणी साठवण क्षमता, वालची संख्या, पाईप कनेक्शन व इतर कामामध्ये मोठी तफावत आहे. तसेच शेवगाव शहरातील सर्व मा राज्यमार्गावरील अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम विभाग व नगर परिषद यांनी काढले, परंतु त्याचा पडलेला रोडा, दगड, माती हे गटारीत पडून गटारी बंद झाले असून सर्वत्र धुळीचे साम्राज्य निर्माण झाले. तसेच रस्त्याच्या शासकीय नियमानुसार हद्द खुणा निश्चित कराव्यात. शहरातील जमा कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंडवर प्रोसेसिंग न करता तसाच कचरा उचलून दुसरीकडे पसार करून ठेकेदाराचे बिल अदा केले आहे. शहरातील नालेसफाई, घंटागाडी, लाईट फवारणी या आरोग्याच्या विषयाकडे नगरपरिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. नगरपरिषदेने लावलेली घरपट्टी, पाणीपट्टीवर आकारण्यात येणारे व्याज माफ करावे या व अशा अनेक कारणांमुळे शेवगाव नगर परिषदेचा बोंघळ व मनमानी कारभाराच्या निषेधार्थ लेखी निवेदन देण्यात आले. याबाबत त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा सोमवार दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सर्वपक्षीय कृती समिती शेवगाव शहराच्या वतीने क्रांती चौक येथे रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी सर्व उपस्थितांच्या वतीने प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी भाजपा प्रदेश सचिव अरुण मुंडे, माजी सभापती अरुण पाटील लांडे, नगराध्यक्ष विनोद मोहिते, उपनगराध्यक्ष वजीर पठाण, कमलेश गांधी, किसो कैलास तिजोरे, संजय फडके, हरीश भारदे, कॉम्रेड संजय नांगरे, दत्तात्रय फुंदे, शेख प्यारेलाल भाई, नंदू मुंडे, एकनाथ कुसळकर, भाऊसाहेब कोल्हे, धनंजय डहाळे, बाळासाहेब डाके, समीर काझी व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवगाव प्रतिनिधी.
सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आज आपण शेवगाव तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार सागडे साहेब यांना आपण सर्वजण शहरातल्या काही मूलभूत प्रश्नांच्या अनुषंगाने निवेदन देत आहोत. साहेब, आपण तालुक्याचे प्रमुख आहात, कार्यकारी दंडाधिकारी आहात आणि म्हणून तालुक्याची तालुक्याची हेड या नात्यानं शहरामधले जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत प्रश्नांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे निवेदन देत आहोत. शहरामध्ये तुमच्याच नेतृत्वाखाली आता शासनाच्या निर्णयाप्रमाणे अतिक्रमण काढण्याच्या संदर्भातली मोहीम राबवली गेली. ठीक आहे, शासन निर्णय आहे, परंतु त्याच्यातनं अनेक व्यावसायिक छोटे मोठे जे आहेत ते बेघर झाले, उद्ध्वस्त झाले, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. एकीकडे शासन निर्णय आहे असं म्हणतात, परंतु ज्या पद्धतीनं अतिक्रमण झाल्यानंतर काढल्यानंतर जी पाठीमागची कारवाई व्हायला पाहिजे होती झाली नाही. अद्यापही अतिक्रमण काढत असताना जे काही सिमेंट, दगड, माती जे काय असेल ते अजूनही रस्त्यावरती पडून आहेत, ते काढलेलं नाहीये. त्याच्यानंतर आता महिनाभरामध्ये पावसाळा सुरू होतोय, गटारी बंद झालेल्या आहेत, त्याच्यामुळं त्यामुळे आमची अशी मागणी आहे की ते सगळं जे आहे ते एकदा काढावं. त्याच्यानंतर जे काही तुमचं शासन निर्णय आहे पंधरा मीटरचा, एक्झॅक्टली बीएमसी आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून ती हद्द एकदा जी आहे ती निश्चित करावी. कारण काही ठिकाणी पंधरा मीटर असेल, काही ठिकाणी बारा असेल, काही ठिकाणी दहा असेल, शासन निर्णय, पण ती हद्द निश्चित करा जेणेकरून त्या हद्दीच्या पलीकडे त्या व्यावसायिकांची स्वतःच्या जागा असतील तिथं ते काहीतरी करू शकतात. ती हद्द निश्चित करा, ते मटेरियल काढा. त्याच्यानंतर इथली जी पाणी पुरवठा मुख्य जी योजना आहे ती पाणी पुरवठा योजनेचे तीन तेरा वाजलेले आहेत. ते त्या दिवशी आंदोलनाच्या माध्यमातून किंवा त्याच्या अगोदर जे काय होईल त्यामध्ये आम्ही निश्चित सांगू. परंतु जी योजना आहे ती योजना तीस वर्ष पुढचं गृहीत धरून ती योजना आता राबवण्यात आलेली आहे. आणि आज असं एकंदरीत कळतंय, विद्यमान नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आहेत, सगळी जुनी मंडळी आहेत, यांच्याबरोबर जेव्हा चर्चा झालेली आहे प्रशासनाची तेव्हा ते यांच्याबरोबर पेपर घेऊन बसलेले नाहीत, त्यांना ते सांगत नाही काही आणि मनमानी पद्धतीने एकतर्फी हा निर्णय चालू आहे. त्या अनुषंगाने देखील ती तक्रार आहे. आज जी काय पंधरा दिवसाला पाणी मिळतं ते पुन्हा एकदा या नवीन योजना झाल्यानंतर देखील तशीच अवस्था राहणार आहे. हा, त्याच्यानंतर शहरातला जो घनकचरा आहे त्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन होत नाही. त्याच्यानंतर तुमची घरपट्टी असेल, कर असेल, या अनुषंगाने चार पाच मुद्दे आहेत. या चार पाच मुद्द्याच्या अनुषंगाने आम्ही सर्व पक्षीय लोक एकत्रित आलो या गावाच्या विकासासाठी. गाव जे आता अधोगतीला चाललेलं आहे त्याच्यासाठी आम्ही आमचे पक्षीय मतभेद काय जोडे असतील ते बाजूला ठेवून एक नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत तुमच्याकडे.
संपवतो काय माझा तुझं तुझं माझा कॅन्सल नाही ना.
तुम्ही तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी आहात आणि ब्याऐंशीचा विषय असेल, नगरपालिकेचा विषय आम्ही त्यांच्याकडे जाणार नाही आहोत. आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही स्वतः जेसीबी घेऊन सगळ्यात पुढे होतात अतिक्रमण काढायला. जसं तुम्ही आज पुढे होतात तसंच आता या अतिक्रमणामुळे जे काय गाव भाकर झालेले त्याच्या बाबतीत देखील तुम्ही पुढे असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला तालुका दंडाधिकारी या नात्यानं निवेदन देतोय. पाच तारखेपर्यंत या सगळ्याच अनुषंगाने आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही रस्ता रोको आंदोलन करतोय पहिल्या टप्प्यामध्ये, परंतु आमची अपेक्षा अशी आहे की रस्ता रोको केल्यानं आणखी अडचणी वाढणार आहेत, लोक लग्न तिथी आहेत, लोकांच्या अडचणी होतील.
नितीन भाऊ निवेदन द्यायला आलो तहसीलला आहे. बोला ना,
आणि म्हणून तुम्ही या सगळ्या हेडची मिटिंग, काल प्रांत साहेबांनी पण बोललेलं आहे, तुम्ही देखील बोला, कारण ते प्रशासक आहेत.
काय करायचं होतं?
या दिवशी तुम्हाला तातडीने मिटिंग लावता आली तर सर्व पक्षीय प्रमुखांची किंवा गावातल्या सुजाण नागरिकांची एक जाहीर करून या अधिकाऱ्यांच्या समवेत तुम्ही असाल, नगरपालिकेचे शिव असतील, कारण त्यांना काही बोलायला गेलं की नगरसेवकाच्या अंगावरती त्या येतात. लोकशाहीमध्ये हे बरोबर नाहीये. आणि म्हणून तुम्ही स्वतः लीड करून त्याच्यामध्ये ती मिटिंग घ्यावी, प्रांत साहेबांना बोलवावं. जो होणारा रस्ता रोको तो रस्ता रोको होऊ देऊ नका, ती वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका. ती तातडीनं सगळ्या हेडच्या प्रमुखांची बैठक लावावी आणि या प्रश्नांच्या अनुषंगाने बरोबर आहे ना आपण सगळ्यांनी चर्चा करू.
बरोबर.
कारण याच्या अगोदर जिल्हाधिकाऱ्याकडे मिटिंग घेतली होती तर प्रमुखाच्या नावावर खालचे एजंट पाठवते ते. आपल्याला तो कन्सल्ट असेल, जो ते तांत्रिक सल्लागार असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, जे ज्याच्या नावावर आहे त्यांनीच हजर राहायचं.
आता हा सगळा शासकीय प्रशासकीय स्तरावरचा विषय आहे. आता त्यांना जर त्यांना सांगा, आपली मागणी आहे, आपण आजपासून सांगू नाही, यांनी मिटिंग एकदा जाहीर केली की आपण आपण जाहीर करू, त्यांना सांगू. विनंती आहे आमची त्या त्या पक्षाच्या लोकांनी त्यांनी सांगायचं की तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, म्हणजे कुणी खासदार असेल तर त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांना विनंती करा, आमदारांच्या जवळचे तर त्यांना विनंती करा. ते आले, ते जर मिटिंगला असले तर अधिक वेटेज एक शेवटी लोकप्रतिनिधी आहे. नाही आले हा नंतरचा भाग आहे, पण प्रशासक म्हणून, प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्हाला ती मिटिंग एक दोन चार दिवसामध्ये, म्हणजे पाचला आंदोलन आहे तर चारला, हा तुम्ही तुमच्या पद्धतीने ती मिटिंग मॅनेज करा, येऊ देऊ नका. अशा पद्धतीने माफक अपेक्षा आमची आहे. या निमित्ताने आम्ही तुम्हाला निवेदन देतोय. उद्या जर आंदोलन झालं चिघळलं तर कार्यकारी दंडाधिकारी या नात्याने सगळी जबाबदारी.